नमस्कार मंडळींनो, वटपौर्णिमेच्या सामग्रीची तयारी मी सगळी केली आहे आणि त्यानंतर इथे मी जिजाची तयारी करते आहे. जिजाची तयारी ऑलरेडी झाली आहे, पण जिजाला बेबी कॅरियरमध्ये व्यवस्थित सेट करून तिला आम्ही जिथे आता वट पूजायला जाणार आहे तिथे सोबत घेऊन जाणार आहे. सो ही तिची तयारी झालेली आहे. सो इथे जिजाच्या पप्पाने तिला व्यवस्थित घेतली आणि तिनेसुद्धा अडॉप्ट केलेलं आहे. सो आम्ही इथे येऊन पोचलेलो आहे. ती जागा आहे पनवेलचं खांदा कॉलनीमधलं खांदेश्वर मंदिर. हे स्वयंभू मंदिर आहे. इथे जवळच तलाव आहे. तलावाच्या जवळ एक गार्डन आहे आणि त्या गार्डनच्या जवळच हे वट वटवृक्ष आहे. हे वडाचं झाड आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही इथे पूजा करण्यासाठी आलो आहे. पण मागच्या वर्षी खूप पावसामुळे इथे खूप चिखल होता आणि यावर्षी पाऊस नसल्याने इथे व्यवस्थित सुकं सुकं होतं. तर जी काही पूजा सामग्री आणली त्याने पू त्या पूजा सामग्रीने हे वडाला वाण दाखवलं आणि मनोभावे वडाची पूजा केली. प्रत्येक सुवासिनीने घरून आणलेल्या पूजा सामग्रीचं सामान दाखवून वडाची पूजा केली. यामध्ये वाण बोला किंवा ओटीचं सामान, धूप, दिवा असं दाखवून वडाची इथे मनोभावे पूजा केलेली आहे. तर वडाची पूजा सुरू करण्याआधी वडाला आपण एका कलशातून जे पाणी आणतो ते पूर्ण वटवृक्षाच्या घाल भोवती एक प्रदक्षिणा घालतो. ती प्रदक्षिणा घालता घालता मी जिजाकडे नजर घालून बघितलं तर जिजा मस्त गार्डनमध्ये रमलेली आहे आणि जिजाचा पप्पासुद्धा. हा नवीन बेड जो बेबी कॅरियर आहे तो तिने व्यवस्थित अडॉप्ट केलेला आहे. सो इथे बाजूला माझी जी पूजेचं पूजेची तयारी आहे ती चालू आहे. तर इथे जो काही आपण एक सु सुती धागा आणतो तो धागा म्हणजे तुम्ही एका फांदीलासुद्धा गुंडाळू शकता किंवा जे काही अगोदर बांधलेले धाग्याची गुंडाळी आहे त्यातल्या कुठच्याही धाग्याला तुम्ही एक घट्ट गाठ बांधा आणि तो धागा हातात धरा. मनोभावे वडाला तुमची जी काही इच्छा आहे ती सांगा आणि त्यानंतर सात, पाच, सात किंवा अकरा किंवा एकवीस अशा नंबरप्रमाणे अशा तुम्ही प्रदक्षिणा पूर्ण करू शकता. तर इथे जेव्हा गर्दी जमते, आज गर्दी थोडी कमी होती कारण मलाही थोडा उशीर झाला पोचता पोचता, तर त्या गर्दी कमी असल्यामुळे व्यवस्थित पूजा अर्चा करता आली. आणि यामध्ये पूजा करताना तुम्हाला जे काही आहे त्यांचे व सगळ्यांना सांभाळून करावं लागतं, कारण इथे बऱ्याच बायका जमतात, एकामागे एक नाही जमत. तर त्यांचे त्यांना खाली वाकून किंवा हात आपले वरती करून आपल्याला हा धागा सांभाळून वडाला प्रदक्षिणा करून बांधावा लागतो. तर वडाला प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर सगळ्या बायका हळदी कुंकू आणि वाणाची देवाणघेवाण करतात. तर यामध्ये प्रत्येकजण स्वतःच्या म घरून आणलेलं जे काही वाण आहे ज्यामध्ये पाच फळं असतात, असं नाही ही पाच ठराविकच फळं आहे असं नाही आहे, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही फळं ठेवू शकता. त्यामध्ये आंबा, फणस, करवंद, जांभळं आणि केळी अशी पाच फळं असतात. त्यांची कापं करून ती एकमेकींना वडाच्या पानामध्ये ठेवून देवाणघेवाण केली जाते. आणि अशा प्रकारे वटपौर्णिमा साजरी केली. त्यानंतर जिजासोबत आम्ही तिथेच जवळपास थोडे थोडेसे फोटो क्लिक केले. तेव्हा ही बघा एक माऊ आमच्याकडे जवळ आली आणि हा आमचा होता परतीचा प्रवास. तर परतीच्या प्रवासात जिजाने कुरकुर केली नाही, रडली नाही, ते शांतपणे सगळ्या आजूबाजूच्या परिसराचा आढावा घेत घेत ती रिटर्न चालली आहे. थोडीशी झोपेला आलेली, त्यामुळे रिक्षाचे रिक्षामध्ये ती मजा घेत घेत झोपी गेली. आणि अशा प्रकारे आम्ही आजचा जो दिवस होता जिजासोबत नवीन आमचा दिवस होता काहीतरी वटपौर्णिमेचा, तो आम्ही स्पेशली व्यवस्थित साजरा केला आहे. धन्यवाद, thank you. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.